हा Vetaldev आहे, शंकराचा अवतार आहे. हा वर्षाला तिला तिलाने वाढते, तिला तिलाने वाढते.
वर्षाला तिला त्याला वाढतो. ओके.
आणि हा पाषाण आहे देव.
भाषा नाही.
हां, हा सगळ्यांच्या नवसाला पावते. कोण नवस बोललेला असले तर पावते त्याला. ते सगळे घेऊन येतात. कोण घंटा, कोण बकरा बोललेला असते, कोण कोंबडा, ते त्यांचा नवस पूर्ण करते, ते घेऊन येतात.
नवस पूर्ण.
आणि ही 1891ची घंटा आहे त्यावेळची, त्या सालची घंटा आहे.
1891ची त्या सालची. ओके. हो.
देवाला.
हा का?
हां, हे माशाचे देवाचे शस्त्र आहे तलवार.
तलवार.
हा मासा आहे, मासा घेतलेला हा मासा आहे.
हा. तुम्ही बघू शकता हा नॉर्मल दगड आहे आणि जो दगड वाजतोय तो बघा, हा आवाज बघा.
गाडी आहे आणि इथून बोटीला फक्त तुम्हाला 200 रिटर्न.
तो करतो. नमस्कार मंडळी, मी कृणाल कोळी तुम्हा सर्वांचा पुन्हा आपला मी तलोजकर या चॅनलवर खूप दिवसांनी स्वागत करतो. तर कसे आहेत तुम्ही? मला आशा आहे तुम्ही सर्वजण मजेत असाल आणि मजेतच राहा. तर आजच्या ब्लॉगमध्ये आम्ही चाललो ते म्हणजे खंदिरीला. तर खंदिरीला आम्ही कोणत्या प्रकारे जाणार ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत काय होतं ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. खंदिरीला आणि कोण कोण चाललो आहे आम्ही खंदिरीला आणि किती मजा करणार ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. सर्व मंडळी आपल्यासोबत जाण्यासाठी आता आम्ही खारपाड्यावर आहे. खारपाड्यावर मटण घेण्यासाठी उतरलो होतो. तर इकडनं आम्ही पुढे कुठे कुठे जाणार ते तुम्हाला पाहायला मिळेलच. म्हणजे इकडनं थलला जायला रस्ता आहे आणि थलवरनं आपल्याला बोटीत जाऊन थलवरनं बोटीत बसून आपण इथे जाणार आहोत खंदिरीला. बोटाच्या इकडनं लगेच राईट आहे, हा राईट मारायचा कधी पण आल्यावर इकडं. आम्ही मंडळी थल येथे आलेलो आहे आणि समोरच बघू शकता तुम्ही बंदर आहे. इकडनंच बोट केलेली आहे. इकडनं बोटमध्ये आम्ही मग आपला खंदिरीला जाणार आहोत. आणि आमची मंडळी आले, दोन रिक्षा घेऊन आलो आम्ही. मेवण्या मंडळी सर्व फॅमिली आले आम्ही सर्व फिरायला. साडो साडो आले, जास्त साडो साडो आले आहेत, मुलं आलेत आणि मेवणं आले दोन फिरण्यासाठी. आणि सामान बघू शकता किती घेतलं आहे. मच्छीमार सहकारी सोसायटी लिमिटेड, इथेच पार्किंग पण आहे. पार्किंगचे पैसे घेतात 100 रुपये दोन रिक्षांचे घेतले आमचे. आम्हाला थोडा लेट झाला येण्यासाठी आणि पाणी थोडा आतमध्ये गेला आहे. त्या कारणाने बघू शकता आमची माणसं सर्व सामान वाहत आहेत. आता तिथं बोट ज्या ठिकाणी उभी आहे तिकडे त्या कोपऱ्यात बोट उभी आहे.
थल थल इकडनं आम्ही चाललोय खंदेरीला. आणि बघू शकता तुम्ही बोटी पण किती आहेत आणि रस्ता बघू शकता किती भारी असा बनवला आहे जाण्यासाठी धक्क्यावर, जिथे बोटी लागतात त्या. खूप थंडगार वातावरण आहे इकडे. झाडं बघू शकता नारळाची किती आहेत. घरून सकाळी 7 वाजता निघलो होतो आम्ही आणि आता 10:30 वाजता थल येथे पोचलोय आम्ही. आता इकडनं बोट केलेली आपण सेपरेट जाण्यासाठी खंदेरीला. इकडनं कंप्लीट 15 ते 20 मिनिटं लागतात फक्त खंदेरीला जाण्यासाठी. तर आता कोणती बोट केली आम्ही जाण्यासाठी ती पण तुम्हाला दाखवतो. आणि तुम्हाला पण जर कधी जायचं असेल तर स्क्रीनवर त्यांचा नंबर, कॉन्टॅक्ट नंबर देतो, तुम्ही त्यांना कॉल करून बोट बुक करू शकता. ती बोट आपल्याला केली जाण्यासाठी आपण खंदेरीला. पर पर्सन 200 रुपये सीट आहे रिटर्न आणि तीच बोट आपण केलेली आहे जाण्यासाठी. भाऊ कल्पी हो हा साडो इथं हा कोमलताई मानस काय बोलतो, बोटीत आले, मजा येते काय? घाबरले मानस, घाबरलेले आमचा जेवण सोना पूजा निर्वी पण आमची आलेली.
मालक आता रडणार आहे. आणि आता आमची उर्वी शांत राहिलेली आहे, थोडासा भूक लागली.
चौघ पण आम्ही पहिल्यांदाच आलोय खंदेरीला. मी आलो होतो 13वीला असताना, खूप वर्ष पहिला. पण आता मुलं बायका त्यांना घेऊन आलेलो आहे खंदेरीला. बायको मुलं आणि बायकोला घेऊन आलोय आता खंदेरीला. आणि साडू कंपनी आहे, मेवणे साडू, हे साडू माझे मोठे मेवणी, या पण मेवणे आहेत, त्यांचे ते आहेत मित्र पुढे. साडू, हे साडू बघा, हिरो वाटतात, हिरो हिरो हिरो. हे साडू बघा, हे साडूची बायको, ही जोडी, ही आमची जोडी. हे मेवणं बघा, ही दोन मेवणा, साडूंची दोन पोरा. आणि हा समुद्र बघू शकता तुम्ही, खंदेरी वंदेरी. आम्ही खंदेरीला चाललोय. 15-20 मिनिटं लागतील आपल्याला इकडनं पोहोचण्यासाठी. तिथे भेटल्या जा गेल्यावर आता भेटूया आपण. चला आता बोट चालू झालेली आहे. चला चला चालली बोट आपली आता. यांची बोट आहे, स्क्रीनवर नंबर देतो तुम्हाला, कॉन्टॅक्ट करून तुम्ही कधी पण येऊ शकता. Speed boat आहे. मजा बघ. Khandeiche mazhe vetal deva, लाटा बघ, फुल मजा.
Speed boat लाटा बघू शकता तुम्ही, लाटा बघा किती मोठ्या आहेत. ही उंदीरी ना, ही खंदेरी नाही, उंदेरी काय, ही उंदेरी बोट बेट आहे. लाटा बघू शकता तुम्ही. आमची पब्लिक घाबरले गाडीत बोटीत, <laughs> गप बसले, काही बोलत नाही. बायको घाबरले, बायको घाबरले, बघत ना माग. माणूस लढते बघा. ही बघ, ही बारीक पोरं नाही घाबरली. ही बघ, ही हसते बघा आमची निर्वे. निर्वे बघा, सेफ्टी सर्वांची आहे, बघू शकता सर्वांना सेफ्टी पण ठेवलेले आहेत. जॅकेट, सेफ्टी जॅकेट सर्वांनी घातलेले आहेत बोटीत प्रवास करताना. गोल्डन ड्रीम कॉन्टॅक्ट नंबर आहे यांचा. बोट तुम्हाला जर यायचं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर पण आहे त्यांचा. Khandeiche mazhe vetal deva. ओ आवाज करा. Speed boat आहे, Speed boat. काय पाऊस पाठी बघू शकता कसा उडतोय. एकदम Speed boat केलेली आहे आपण जाण्यासाठी खंदेरीला. आवडले कोमल नाही धरून ठेवलो कधी गच. घाबरले, हिला फेका पाण्यात. ओ हिला फेका पाण्यात, जाऊ दे. कोमल गच धरून ठेवले.
बाबा परत नाही.
कसल्या लाटा, लाटा बघा कसल्या. काय
हे डुग्या.
थलवरनं आम्ही बोटीमध्ये 15 मिनिटं तिकडे आलेलो आहेत आता खंदेरीच्या इथे. हा मग जाऊ सगळा फिरू ना. बऱ्याचपैकी पब्लिक आलेली आहे इथे खंदेरीला.
पूर्ण कंप्लीट 15 मिनिटात आम्ही बोटीमध्ये इथे आलेलो आहोत आणि सर्वजण आता एकत्र उभे आहोत. आता समोरच मंदिर आहे, समोरच मंदिर आहे. इथे पहिला दर्शन घेऊ आपण आणि मग पुढे आपला खाण्यापिण्याचा जो आहे कार्यक्रम तो करणार आणि मग सर्व कुठे कुठे फिरणार काय करणार ते तुम्हाला पाहायला मिळेलच ब्लॉगमध्ये. तर आमची पब्लिक सगळी आता पहिला रिलॅक्स होते, पाणी पिते आणि सामान बघू शकता किती आणलं आहे 8 माणसांसाठी. पूर्ण तुम्ही बघू शकता इकडे मॅप दिलेला आहे, कुठे काय काय आहे ते सर्व या मॅपमध्ये दिलेलं आहे. पहिली पायरी वेतोबा मंदिर, मंदिराकडे चाललोय आम्ही आता दर्शन घेण्यासाठी. आणि आज पण बऱ्याचपैकी भाविक मंडळी आहे. तर पहिला दर्शन घेऊ पहिला, मग पुढचा कार्यक्रम काय आहे ते करू. आणि फायनली मंदिराजवळ आलेलो होतो आपण. श्री Vetaldev,
घेत आहेत आमची मंडळी.
वेताल देवांचं दर्शन घेत आहेत सर्व मंडळी. बघू शकता तुम्ही वेताल देवाचं. आमची सर्व मंडळी दर्शन घेत आहे आता मंदिरात. पहिले आपण इथे पुजारी आहेत काका, ते इथे असतात नेहमी. तर त्यांना आपण वेताल देवांच्या बद्दल थोडी माहिती विचारणार आहोत. तर काका आम्हाला थोडी माहिती सांगा आपल्या देवांबद्दल.
हा Vetaldev आहे, शंकराचा अवतार आहे, भूतांचा राजा. हा वर्षाला तिला तिलाने वाढतो,
वर्षाला तिला त्यांनी वाहतो.
तिला तिलाने वाढतो.
ओके.
आणि हा पाषाण आहे देव.
वर्षाला
हां, हा सगळ्यांच्या नवसाला पावते. कोण नवस बोललेला असते तो पावते त्याला. ते सगळे घेऊन येतात. कोण घंटा, कोण बकरा बोललेला असते, कोण कोंबडा, ते त्यांचा नवस पूर्ण करते, ते घेऊन येतात.
नवस पूर्ण
आणि ही 1891ची घंटा आहे त्यावेळची, त्या सालची घंटा आहे देवाला.
1891 त्या सालची. ओके. हो ओके.
आणि या सगळ्या नवसाच्या घंटा
नवसाच्या घंटा त्या सर्व लावलेल्या.
आणि हा एक देवाचं शस्त्र आहे.
हां का?
हां, हे माशाचे देवाचे शस्त्र आहे, तलवार.
तलवार.
हा मासा आहे, मासा घेत आहे हा मासा, या माशाचा आहे.
हां हो.
ते तो पुढचा भाग पास करून इकडे आणतात कोणाला मिळाल्यावर. देवाचं शस्त्र आहे ते.
हा असं म्हणजे मिळाल्यावर इथे आणतात ना ठेवतात देवांचं शस्त्र म्हणून.
हम्म, हम्म. हम्म. हां, आणि हे जुन्या काळात बांधलेलं आहे, 100 रुपयात मंदिर बांधलेलं आहे.
100 रुपयात मंदिर बांधलेलं आहे.
हां.
ओके, धन्यवाद काका माहिती दिल्याबद्दल.
सुंदर अशी माहिती आपल्याला इथे पुजारी काकाही दिलेली आहे. तर तुम्हाला कशी माहिती वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि आता पुढचा कार्यक्रम आपला काय आहे ते तुम्हाला पाहायला मिळेलच. आता दर्शन वगैरे घेऊन झालं आहे मस्त आणि बऱ्याचपैकी भाविक मंडळी पण आज पण आहे. तर आता चला पुढे काय होतं ते तुम्हाला पाहायलाच मिळेल. घेऊन झालं आता सर्वजण सामान वाहतात. चला आता सामान घेऊन जाऊ जागेवर. आणि बघू शकता खूप भाविक मंडळी आलेली आज सर्व. चला खंदेरीला पण पोपटी बनवली मित्रांनो या. अजून एक पोपटीचा डबा बनवतात ते. कुठले दादा तुम्ही? नवगाव. पोपटी बनवतात बघा. मंडळी कशा प्रकारे आता सर्व आपला नाश्ता, सर्व नाश्ता स्टॉक बी फुल आणलेला आहे. काय भाऊ रोडपलचं साडो हे केलं म्हणजे आमचे हे मोठं साडो, हे 2 नंबर साडो, मी 3 नंबर, अजून दुसरे आहेत बारके बिरके ते आले नाही. हे मेवणे पार्टी चिकन मॅरिनेट करायला ठेवलं आहे.
ना अंडी टाकले. तोप चल काय पत्रावली. अरे दोन हाताशी धर. चटणी आणून दे र. टाक.
कदारी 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 कदारी.
हिरवी हिरवी.
हे बघा, हे हिरवे हिरवे लॉलीपॉप आता आलेले आहेत. मोठ्या साड्यांना विचारू कसं वाटतं आज साडो, काय मग कसं काय आज?
आज आम्हाला झकास वाटला, कारण आता आम्ही सकाळी पहाटे लवकर नाही, त्यामुळे आम्हाला इथं बेनिफिट झाला. कारण जेवढा तुम्ही खंदेरी लवकर याल तेव्हा तुमचा लवकर प्रोग्राम होईल आणि त्याच्यानंतर तुम्ही लवकर घरी जायला पण तयार व्हाल. आणि इथला जो क्लायमेट बघितला, हे झाडं, हे जो पाण्याचा आणि इथं बसण्यासाठी सुंदर असा लोकेशन आम्ही बघितलेलं आहे आणि वातावरण तसं आजूबाजूला आहे.
वातावरण बघू शकतो मी, लोकेशन किती सुंदर आहे.
त्यामुळे आम्हाला
हे साडो आपल्या रोडपलचं बी आलेले आहेत. मग अजून मग आता पुढे काय पुढचा प्लॅन आहे काय?
पुढचा जसं आता इथं वातावरणामध्ये आलो आणि आम्ही हा बघितलं, त्याच्यानंतर अजून उत्सुकता येते की अजून
समोरच समुद्र, वातावरण.
याच्यापेक्षा भारी भारी स्पॉट बघायचे आहेत आणि तसं आम्ही प्लॅनिंग करू आणि तुम्हाला नेक्स्ट एपिसोडमध्ये आम्ही सांगू.
बघितलं का साडो माझे मोठ्या. असा असा प्रोग्राम चालू आहे आमचा. आता पुढे पुढे अजून काय ना काय बनवतातच, ते बनवलं तुम्हाला बघायला भेटेल.
आणि या बायकाला.
नाचा, जय जयकार का, जय जयकार. नाचा. हा थंडा नाश्ता वगैरे केलाय आम्ही मस्त की. आणि आता जिथे दगड आहे तो वाजतोय दगड, तिकडे चाललो आता. तर चला बघू आपण कोणत्या प्रकारे दगड वाजतोय तो. यूट्यूब व्हिडिओवर बघला होता, फक्त व्हिडिओमध्ये पाहिला होता. आता प्रत्यक्षात आपण तो कसा वाजतोय ते पाहणार आहोत. चला तुम्ही पण या आमच्यासोबत. तर त्या एरियात त्या दगडाजवळ आपण आलेलो आहोत. आणि हाच तो दगड, तिथे नॉर्मल दगड आणि हा दगड यात आवाज वेगळा येतो. तर आता पहिल्यांदा माणूसला वाजवा सांगू. माणूस वाजव, माणूस पहिला खाली वाजव, खालती दगडाला वाजव. इथं आपण इथं बघा कसा आवाज येतो आणि तिथं बघा बघा कसा आवाज येतो. कल्पे भाऊ पण वाजवतो, बघू. हे येतो. काय देवाची लीला असेल बघू शकता तुम्ही. नॉर्मल दगड आणि हा दगड वेगळ्या पद्धतीत वाजतो.
असं वाचतं का?
तुम्ही बघू शकता हा नॉर्मल दगड आहे आणि जो दगड वाजतोय तो बघा, हा आवाज बघा.
आम्ही तर इकडचीच जावायचो घरी.
हा प्रत्यक्षात पाहायचा होता कसा वाजतोय आणि तो आज मनाची इच्छा पूर्ण झालेली आहे. हा बघू शकता तुम्ही नॉर्मल दगड आणि हा मेन दगड. आता प्रत्यक्षात आपण कसा वाजतोय तो बघितलाच आहे. तुम्ही पण नक्की आले तर या दगडाजवळ या. आपल्या मंदिराच्या समोरासमोर हा दगड आहे या साईडला. सोलर पॅनलचा सेटअप बघू शकता तुम्ही किती मोठा आहे. दगडाच्या इकडनं आम्ही आलो आणि समोरच हा दीपस्तंभ आहे. बघायचा टाइम बघू शकता, प्रातकालीन 9 ते 18 म्हणजे 6 वाजेपर्यंत ना. दीपस्तंभच्या समोरच हा आपला श्री हनुमंत मंदिर आहे. बजरंग बली की
जय जय.
पाया परा रे, चप्पल बिप्पल करा, बघू चला. हो, एक विरा आईचं मंदिर पण आहे. बजरंग बली की.
जय.
एकविरा माते की, एकविरा माते की. बारीकच्या बारीक पोरा कशी येतात चढत.
गोरीला.
बंदर आहे, बंदर आहे हे.
मम्मी तो महाकाल बंद आहे. अरे
तर बघू शकता किती मोठा आहे. आणि हा समुद्र, हा समुद्र दीपस्तंभ आहे. तुम्ही बघू शकता की किती भारी आहे समुद्राचा. ची बाजू आहे.
सगळं
कल्पे वरती आहेत बघा.
नीला नीला हाय.
एक मिनिट. समुद्र समुद्र समुद्र. तो काढण्यासाठी पण मस्त स्पॉट आहेत, बघू शकता तुम्ही. समोर डायरेक्ट समुद्र दिसतोय. इथून पण खाली रस्ता आहे. आणि हा बघू शकता हौद आहे, मस्त पाण्याने भरलेला आहे. दीपस्तंभाच्या समोर आहे. मच्छी दिसते, मच्छी मोठी मोठी आहे. आता पूर्ण किल्ला पण फिरून झालेला आहे आमचा. आणि आता मस्त की जेवतोय. जेवणात काय तुम्ही ह्याला पाहायला मिळेलच. हा मटण शिजतोय.
लागल्या लागल्या.
बस र, बस र. लाल चिंबोरा बघा समुद्रातला. मेनू बघू शकता, मटन, चिकन आणि सकला आणलाय तळलेला. सर्वजण जेवायला बसलोय आता आम्ही.
मावशी आयलंड टाका, आम्ही दोघं जेवतो नाही तर.
काय तुम्हाला भाऊ
सगळा.
चला आता आम्ही जेवतो, तुम्ही पण या जेवायला. किती मजा घेतात बघा सर्व लेडीज पण बघा नाचतात बाजूला.
सकाळी 7 वाजता गाड्या सोडल्यात. तलोजावरनं आले, स्वतःचे व्हिडिओ शूटिंग करतात ते. तलोजावरनं जे एकदम इनिशियली घेतलेलं आहे, जवळ 5 वाजता निघाले आहेत आणि खारपाड्याला 7 वाजता आले. 7 नंतर आम्ही जवळजवळ नाश्ता करून पोयनाडपासून जे 9, 9:30 वाजता थल गावात आणि थलपासून जे आम्ही जेठीवर 10 वाजेपर्यंत आले आणि 10 वाजता आम्ही जी बोट पकडली आणि एक फक्त 20 मिनिटाचा रोड आहे इथं खंदेरीला यायचा.
9:30. 20 मिनिटात बोटीमधनं आपण या किल्ल्यावर येतोय.
बोटीमध्ये प्रवास किल्ल्यावर चालू आहे. आणि आता इथं आल्यानंतर जो क्लायमेट आणि एवढा भारी वाटला, कारण माझी फर्स्ट टाइम इथे यायची आणि जो वातावरण, त्याच्यानंतर हा तुम्ही बघत असाल हा जो परिसर एवढा जे दगडी वगैरे जे उमराचे झाडं वगैरे इथून बघितलं असेल ना तुम्ही, इथं भरपूर मंदिर वगैरे आहे आणि लहान पोरे ही आमची फॅमिली आलेली आहे.
बघा.
आणि आम्ही छोटासा प्रोग्राम आहे आमचा, मटन चिकन आणलेला होता आणि आता जेवण वगैरे करून झालेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही आता इथं थोडासा एक नाच करू, डान्स करू आणि निघण्याच्या वाटत आहेत. तरी पण तुम्ही पण येत राहा. आणि आता आम्ही एक जसा
आणि तुम्हाला इथे येण्यासाठी खर्च बिर्च काय लागतो, कसं यायचं काय ते कसं सांगाल?
खर्च काही जास्त नाही, कारण इथं फक्त तुम्ही जर तुमच्या गाडीनं आलात अलिबागला थरला तर तुमची आहे रिक्वायरमेंट आहे, तर रिक्षा आहे टू किंवा स्वतःची गाडी आहे.
स्वतःची गाडी
आणि इथून बोटीला फक्त तुम्हाला 200 रिटर्न.
तो खर्च.
आणि बोटीची फॅसिलिटी पण तुम्हाला चांगली आहे, कारण तिथून आल्यानंतर गेल्यानंतर तुम्हाला फक्त 200 रुपयाचा खर्च आहे इथं.
Speed boat आहे
आणि ते लोक न्यायला येतात. आणि बोट पण एवढी भारी आहे ना, Speed boat आहे, त्यामुळे आणि 20 मिनिटाचा प्रवास आहे, जास्त काही नाही. आणि इथं आल्यावर तुम्हाला थलवरनं 20 मिनिटाचा प्रवास आहे इथं बोटीतला.
थलवरनं. आता आमच्या मेवणीना विचारू मोठ्या, तुम्हाला कसा वाटला आजचा प्रोग्राम?
चला पाहुणे
छान आहे, मस्त झाला आमचा प्रोग्राम. पहिल्यांदा केला पण मस्त झाला. पहिलाच आलो आम्ही.
मजा आली?
जाम मजा आली.
मला नेक्स्ट टाइम परत कुठे जायचं का नाही?
हो, जाऊ ना.
आता बायकोला विचारू. बायको पण पहिल्यांदा आली आणि खूप घाबरली बायको बोटीत. तुला कसं वाटला?
मस्त वाटलं.
कसं वाटलं तुला आल्यावर?
मस्त वाटलं.
पहिल्यांदाच आली, मग काय कसं काय बोलशील काय?
आणि तुम्ही मुलीला घेऊन आले तर तुम्हाला कसा त्रास वाटला?
जाम घाबरली, एवढी घाबरली ना, तुम्हाला व्हिडिओ मध्ये बघितलं असेल तुम्ही किती घाबरली बोटीमध्ये बसताना. आता इकडनं जाताना पण घाबरली किती, तुम्हाला पाहायलाच मिळेल. आणि आमची छोटी मुलं पण आले, त्यांना पण विचारू. माणूस तुला कसं वाटला
एकदम मस्त, पण मी आई होते.
इथं? ए देवांश तुला कसं वाटला? हे बघा निर्वी पण आमची आली पहिल्यांदाच.
आणि आमचे साडू.
आणि कोमल ताईला विचारू, तुम्हाला कसं वाटला आजचा प्रोग्राम?
एकदम भारी, मस्त, एकदम बेस्ट.
मग मजा आली? मग आता नेक्स्ट टाइम परत कुठे जायचा?
आता तुम्ही ठरवाल तिथं.
असा अजून कोण आहे? कल्पे भाऊ. हा मेवणे असतो आमचे. ए, सारो सारो सारो. कसं वाटलं तुम्हाला आजचा प्रोग्राम?
एक नंबर, एक नंबर.
मग मजा आली? मग परत आता प्रोग्राम लवकरच.
आता हप्त्याच्या नंतरच.
अरे बाबा, हप्त्याच्या नंतर मजा आहे. बघा एवढा प्रोग्राम आजचा आवडला आहे ना का लगेच बोलता हप्त्यात परत आपण प्रोग्राम दुसऱ्या इथे जायचा करू.
आणि इथून गेल्यानंतर तुम्हाला जर वाटला तुम्ही जर लवकर निघता ह्या बोटीच्या प्रवासामुळे किंवा ह्या पाण्याच्या प्रवासामुळे, तर तुम्हाला अलिबाग बीच आहे, मांडवा बीच आहे, तुम्ही अजून एन्जॉय करू शकता. त्याच्यानंतर हॉटेल आहे तुम्हाला अलिबागला आहे, त्याच्यानंतर पेणला आहे, पेणला तुम्हाला अजून एक हॉटेल आहे की हिमगौरी, त्याच्यानंतर तुम्हाला खारपाडा, तलोद हे असे बरेच हॉटेल आहेत, त्यामुळे तुम्ही एन्जॉय करू शकता. On the spot clapping.
Nacho. आता आता आम्ही डान्स करणार आहे.
चल तू परशील.
आणि आता आपली Speed boat रेडी आहे. तुम्हाला वाटत असेल तेव्हा 3:30-4 वाजता आपली Speed boat तिथं येलो कलर मध्ये रेडी आहे. आपण जाऊ. त्याच्यानंतर तुम्ही बघा आता तिथे एक cameraman, just look at this boat yellow colour the ready.
ते बघा ते आपली बोट आहे येलो कलरची, तिच्यातनं आपण आता आपल्या त्या साईडला जाणार थल इकडे.
खतरनाक माणूस एक नंबर लागते.
सोयर आलं सोयर. आणि हा आपला जे just look at this camera मध्ये just sir question zoom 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 camera zoom is the round surround the side this boat yellow color the facility of
साडू बघलं का किती इंग्लिश बोलताना आता. साडू जोरात आमचा फुल एन्जॉयमेंट मॅन माणूस आहे बाबा.
एक नंबर फुल एन्जॉयमेंट.
हा मग Fool enjoy. बघा तोफा. चला आता आपली बोट सुटलेली आहे इकडनं खंदेरीवरनं. आता इकडनं जाणार आपण थल इकडे. ड्रीम या बोटीमध्ये आपण जाण्या येण्याचा प्रवास केलेला आहे. एकदम मस्त असा आपल्याला यावेळी नेलेला आहे. जाण्या येण्याचे 200 रुपये घेतात. तर दादा आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे का काय? खूप सुंदर. हां, तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देतो. ही बोट आहे, तुम्हाला जर यायचा असला, हा त्यांचा ॲड्रेस पूर्ण आहे, बघू शकता.
रिटर्न 200 रुपये तिकीट आहे थल ते खंदेरी.
येऊन जाऊन हां थल ते खंदेरी येऊन जाऊन 200 रुपये पर पर्सन आहे. आणि खूप सुंदर अशी सुविधा दिली आम्हाला त्यावेळी. सेफ्टीसाठी बघू शकता तुम्ही, जॅकेट पण आहे त्यांच्या बोटीमध्ये, बघू शकता.
लाईफ जॅकेट.
थल टू खंदेरी बघू शकता, साडू लागतात. हे सर्व जॅकेट पण आहेत सेफ्टीसाठी, म्हणजे तुम्हाला जाणे येताना काही प्रॉब्लेम नाही. आणि बोट पण एकदम व्यवस्थित चालवतात. आता आम्ही सकाळी गेलो होतो, आता 4 वाजता आम्ही रिटर्न आलेलो आहोत. तर या नंबरवर नक्की कॉन्टॅक्ट तुम्ही करा. तर आता आम्ही चालत चालत आता आपली गाडी तिकडे आहे. मंडळी, अशा प्रकारे आपला आजचा प्रोग्राम होता खंदेरीला येण्याचा. तर खंदेरीला येण्यासाठी थलवरनं आम्ही आलो. थलवरनं 200 रुपये पर पर्सन सीट आहे बोटीमध्ये. Speed boat आहेत, तर तुम्ही पर पर्सन आहे तर रिटर्न म्हणजे ते सोडायला पण येतात आणि इकडनं घेऊन जायला पण त्यांची बोट येते. तर 200 रुपये असा तिकीट आहे थलवरनं, अलिबाग थलवरनं. तर मग कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.